हा बघा, 1 किलोच्या प्रमाणात कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. मसाल्याला खूपच सुंदर रंग आलेला आहे आणि चव तर अप्रतिम. मसाल्याची मूठ पण खूप छान वळली जाते. आज आपण झणझणीत कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 1 किलोच्या प्रमाणात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा मसाला चवीला खूपच छान लागतो. या मसाल्यापासून आपण व्हेज नॉनव्हेज कोणत्याही भाज्या करू शकतो. हा मसाला घातला तर इतर काहीच मसाले घालण्याची गरज नाही. या व्हिडिओमध्ये मी मसाला करताना कोणती मिरची वापरावी, मसाला तिखट करायचा असेल तर कोणती मिरची वापरावी हे सविस्तर माहिती सांगितलेली आहे. नवीन शिकणारेही 1 किलोच्या प्रमाणात मसाला सहज करू शकतील. मसाल्याची रंग, चव शेवटपर्यंत टिकण्यासाठी काय करावे हे मी पुढे सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मसाल्याचे साहित्य प्रमाणासह डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. चला तर हा झणझणीत कांदा लसूण मसाला कसा करायचा ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.